सोन्याच्या पावलांनी सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, स्थैर्य आणि बरकत घेऊन गौरी आली आहे माहेराला. चला तर छान असं गौरीचं आगमन झालेलं आहे गणपती बाप्पा बरोबर, पाहू शकता तुम्ही छान असं. चला तर आता आरती करायची आहे आपल्याला गणपती बरोबर गौरींची देखील. आणि आरती करणार आहे देवांश, हो ना बाबू? दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्पंदन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती. जय देव जय जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्पंदन मात्रे मन कामना पूर्ती. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साधी विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी वरदे तारक संजीवनी, जय देवी जय. बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ganpati Bappa.
छान अशी देवांशने आरती वगैरे केलेली आहे आणि मस्त असं गौरायांना पहा छान सजवलं आहे आपण. आज गौरी आगमनाचा दिवस आहे, तर आज पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. आमच्या इकडे ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी, वरण भात आणि काहीतरी गोड असं सगळे जेवण नैवेद्याचं जेवण असतं आणि गणपती बाप्पाला देखील हाच नैवेद्य असतो. तर छान आपण नैवेद्य वगैरेही दाखवून घेतलेला आहे. तर पहा, या माहेरवाशिणी किती आनंदात दिसत आहेत, माहेरी आल्या आहेत ना. चला तर त्यांचं स्वागत करूया आपण सगळे. आणि पहा, गौरी घरात आल्या आहेत तर घरात एकदम मंगलमय वातावरण झालं आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, पूर्णपणे पहा.